बारा महिने आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी प्रतीक दूध घेऊन येत आहे दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी, पनीर, ताक, लस्सी, तूप आदी दुग्धजन्य पदार्थ मिळण्याचं विटा आणि परिसरातील एकमेव ठिकाण प्रतीक मिल्क शॉपिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण पुतळ्या पाठीमागं, लेंगरे रोड, विटा.
नमस्कार, मी मयुरी. आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. अनेक वेळा व्यवसाय करताना केवळ पैसाच कमविणे हाच उदात्त हेतू ठेवून व्यावसायिक धंदा करतात, परंतु विटा येथे व्यवसाय करताना एका व्यावसायिकाने जरा वेगळाच फंडा वापरलाय. चला तर मग पाहूयात काय आहे हा फंडा. हे आहेत भीमराव दत्तात्रय पाटील. गेल्या दोन महिन्यांपूर्वी त्यांनी विटा येथे उत्तम सेवा गिरणी म्हणून पिठाच्या चक्कीचा दळप व्यवसाय सुरू केलाय, परंतु त्यांचा हा व्यवसाय अनोख्या उपक्रमाने भलताच चर्चेत आलाय.
आपल्या ह्या साळशिंग रोडला यशवंतनगरमध्ये आता गिरण नवीन चालू केलेलं आहे. आपल्या इथं चालू केलं म्हणजे चालू करण्याचं कारण असा उद्देश की आता बरेच गिरणे चालू झालेत, पण काही ठिकाणी बरेच अडचणी आहेत. कोण लवकर वेळ देत नाही, कोण म्हणतं माझं कामधंदा आहे, कामाचं झाल्यानंतर मी करतो चालू, ठेवून जावा दोन तासांनी. तसं आपली इथं सेवा तशी नाही. आपण सेवा करतोय म्हणजे गिरण आ दळण आलं साधारण ते दोन ते तीन मिनिटात आपण त्यांच्या गिरण हातात दळण देतोय, जास्त वेळ थांबवून घेत नाही. आता हल्ली माणसांना थांबायची वेळ नाही कोणाला, जास्त वेळ काम लगेच पाहिजे माणसाला, लगेच हातात पाहिजे दळण.
उत्तम सेवा म्हणजे ते आल्यानंतर जेवढं दळण आणले त्याचं अगदी आमच्यासमोर काट्यावर ठेवतात आणि वजन बघा म्हणतात. म्हणजे जसं आपण पंपावर वगैरे गेल्यावर लोक काटा दाखवतात, तसं इथं ते वजन करेक्ट दाखवतात. दुसरी तक्रार अशी होती की दळण ठेवून जायचो आणि नंतर घ्यायला यायचो, ह्यांच्या इथे तसली भानगड नाही. तुम्ही स्वतः घेऊन या, लगेच दळून मिळेल, लगेच घेऊन जावा. सगळीकडं पायलीचा दर वीस रुपये, यांच्याकडे पंधरा रुपये, त्यामुळे ते परवडते. समजा कमी जास्त दळण असेल, डाळीचं वगैरे इतर काही दळण असतील तर त्यांच्याकडं वेगवेगळं त्याला हे आहे. मग कधी ते धुण्याचा साबण देतात, कधी भांड्याचा साबण देतात किंवा लहान मुला कोण बरोबर असेल तर बिस्किट पुडा देतात. त्याचं एक वेगळं समाधान एक ग्राहकाला सुद्धा आणि एक चक्कीवाल्याला सुद्धा. ज्यावेळेला तो लहान मुलाच्या हातात एखादा बिस्किट पुडा ठेवला जातो, त्याचं एक वेगळं समाधान मिळतं.
त्यांनी ग्राहकांना दिलेल्या या ऑफरमुळे ग्राहकांची देखील इथे झुंबड उडते. त्यांच्या या उपक्रमाचं अनेकांनी कौतुक देखील केलंय.
त्यांचं दळण ना एवढं एवढं चांगलं देतात की चपात्या एकदम मुलायम आणि मऊ होते.
आणि नंतर त्यांनी आम्हाला प्रत्येक दळणामागं की एक वस्तू गिफ्ट दिलेली आहे.
त्यांचं नावाप्रमाणेच ते उत्तम सेवा देत आहेत. नाव जसं त्यांचं उत्तम सेवा गिरणी केंद्र आहे त्याप्रमाणे त्यांनी ठेवलेलं आहे. पीठ पण चांगलं देत आहेत दळून आणि गिफ्ट पण प्रत्येकाला द्यायला लागले ती, त्यामुळे त्याच्यामुळे आणखीन एक जरा महिलांना चांगली संधी ना ती, की भरपूर त्यांचा स्कोप पण चांगला आहे.
इतर ठिकाणी वीस रुपये पायली आहे आणि इथं पंधरा रुपये पायली आहे. म्हणजे त्यांनी दर पण कमी ठेवले आणि त्याप्रमाणे सेवा पण त्यांची चांगली आहे. पीठ पण ते चांगले दळून देतात.
उत्तम सेवेच्या माध्यमातून आम्ही नवीन गिरणी चालू केलेली आहे. अशा विट्यात नऊ शाखा चालू आहेत. त्या चांगल्या दर्जातून म्हणजे गिरायकाला सेवा मिळावी ह्याच्यातून नऊ चक्क्याचं ओपनिंग झालेलं आहे.
उत्तम ह्या नावाचा योग्य उपयोग हे उत्तम सेवा गिरणीनं घेतलेला आहे आणि त्यांच्या सगळ्या शाखा अगदी चांगल्या, अगदी उत्कृष्ट चालू आहेत.
आपलं चक्कीला नाव आहे उत्तम सेवा गिरणी. त्या सेवा गिरणी आहे म्हणून सेवा कशी ग्राहकापुढं पोचल ही आपण चांगल्या दृष्टिकोनानं सेवा द्यायचं काम करतो इथं.
ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बाजारात व्यावसायिक वेगवेगळ्या प्रकारचे फंडे वापरतात, परंतु विट्यातील भीमराव पाटील यांनी उत्तम सेवा या गिरणीच्या माध्यमातून ग्राहकांना चांगल्या प्रकारे सेवा देऊन एक अनोखाच उपक्रम राबवलेला आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत Chandrakant Jadhav, seven star news, Vita.